नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता आठवीच्या सामान्य विज्ञान विषयातील सजीवसृष्टी व सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण या धड्याखालील प्रश्नोत्तरे पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. स्वाध्यायातील पहिला प्रश्न आहे, जीवाणू, आदिजीव, कवके, शैवाल, आदिकेंद्रकी, दृश्यकेंद्रकी, सूक्ष्मजीव यांचे वर्गीकरण व्हिटाकर पद्धतीने मांडा. व्हिटाकर पद्धतीमध्ये सजीवांचे आदिकेंद्रकी व दृश्यकेंद्रकी असे प्रमुख दोन प्रकार पडतात. आदिकेंद्रकीमध्ये जीवाणू, सूक्ष्मजीव व शैवाल यांचा समावेश होतो, तर दृश्यकेंद्रकीमध्ये आदिजीव व कवके यांचा समावेश होतो. दुसरा प्रश्न आहे, सजीव, आदिकेंद्रकी, दृश्यकेंद्रकी, बहुपेशीय, एकपेशीय, प्रोटिस्टा, प्राणी, वनस्पती, कवके यांच्या सहाय्याने पंचसृष्टी वर्गीकरण पूर्ण करा. पंचसृष्टी वर्गीकरणात सजीवांचे आदिकेंद्रकी व दृश्यकेंद्रकी असे मुख्य दोन प्रकार पडतात. आदिकेंद्रकीमध्ये एकपेशीय सजीव असतात जे सृष्टी मोनेरामध्ये मोडतात. दृश्यकेंद्रकीमध्ये एकपेशीय व बहुपेशीय असे दोन प्रकार असतात. यातील एकपेशीय सजीवांची सृष्टी प्रोटिस्टा असते, तर बहुपेशीय सजीवांच्या सृष्टी कवके, सृष्टी वनस्पती व सृष्टी प्राणी अशा तीन सृष्टी पडतात. स्वाध्यायातील तिसरा प्रश्न आहे, माझा जोडीदार शोधा. यामध्ये अ आणि ब असे दोन गट दिलेले आहेत. अ गटातील कवक याची जोडी आहे कॅन्डिडा, प्रोटोझुआची जोडी आहे अमिबा, विषाणूची जोडी आहे बॅक्टेरिया फेज, शैवालची जोडी आहे क्लोरेला आणि जीवाणूची जोडी आहे आदिकेंद्रकी. स्वाध्यायातील चौथा प्रश्न आहे, दिलेली विधाने चूक की बरोबर ते लिहून त्यांचे स्पष्टीकरण लिहा. पहिलं विधान आहे, लॅक्टोबॅसिलाय हे उपद्रवी जीवाणू आहेत. हे विधान चूक आहे. लॅक्टोबॅसिलाय हे उपयुक्त जीवाणू आहेत. याच बॅक्टेरियामुळे दही बनते जे आपल्या शरीरास पोषक असते. दुसरं विधान आहे, कवकांची पेशीभित्तिका कायटिनपासून बनलेली असते. हे विधान बरोबर आहे. तिसरं विधान आहे, अमिबा छद्मपादाच्या साहाय्याने हालचाल करतो. हे विधानसुद्धा बरोबर आहे. चौथं विधान आहे, प्लास्मोडियममुळे आमांश होतो. हे विधान चूक आहे. प्लास्मोडियममुळे मलेरिया होतो, तर आमांश होण्यास एंटामिबा हिस्टोलिटिका हा सूक्ष्मजीव कारणीभूत असतो. पुढचं विधान आहे, टोमॅटो विल्ट हा जीवाणूजन्य रोग आहे. हे विधान चूक आहे. टोमॅटो विल्ट हा विषाणूजन्य रोग आहे.
स्वाध्यायातील पाचवा प्रश्न आहे, उत्तरे लिहा. यातील पहिला प्रश्न आहे, व्हिटाकर वर्गीकरण पद्धतीचे फायदे सांगा. उत्तर, व्हिटाकर पद्धतीमध्ये सजीवांचे अगदी एकपेशीय आदिजीवांपासून ते बहुपेशीय प्राणी आणि वनस्पतींपर्यंत वर्गीकरण केलेले आहे. तसेच या पद्धतीत पेशींची जटिलता, सजीवांचा प्रकार, त्यांचा पोषणाचा प्रकार, जीवनपद्धती अशा सर्व गोष्टींचा आधार घेतल्याने अतिशय सूक्ष्म पातळीवर सजीवांचे वर्गीकरण करणे शक्य झाले आहे. दुसरा प्रश्न आहे, विषाणूंची वैशिष्ट्ये लिहा. उत्तर, विषाणू हे जीवाणूंच्या दहा ते शंभर पटीने लहान असून फक्त इलेक्ट्रॉन सूक्ष्मदर्शीनेच दिसू शकतात. विषाणू म्हणजे डी एन ए किंवा आर एन ए पासून बनलेला लांबलचक रेणू असून त्याला प्रथिनांचे आवरण असते. विषाणू हे वनस्पती व प्राण्यांच्या जिवंत पेशीतच राहू शकतात. या पेशींच्या मदतीने विषाणू स्वतःची प्रथिने बनवितात व स्वतःच्या असंख्य प्रतिकृती निर्माण करतात. तिसरा प्रश्न आहे, कवकांचे पोषण कसे होते? उत्तर, कवक हे परपोषी असतात. बहुसंख्य कवके मृतोपजीवी आहेत. ते कुजलेल्या कार्बनी पदार्थांवर जगतात. चौथा प्रश्न आहे, मोनेरा या सृष्टीमध्ये कोणकोणत्या सजीवांचा समावेश होतो? उत्तर, मोनेरा या सृष्टीत सर्व प्रकारच्या जीवाणूंचा व नीलहरित शैवालांचा समावेश होतो. Lactobacilli, Clostridium tetani, Vibrio cholerae, Treponema pallidum, Streptococcus pneumoniae, Legionella pneumoniae, Staphylococcus aureus, Clostridium botulinum हे मोनेरा सृष्टीतील सजीव आहेत. स्वाध्यायातील सहावा प्रश्न आहे, ओळखा पाहू मी कोण? यातील अ, मला केंद्रक, प्रद्रव्यपटल किंवा पेशी अंगके नसतात. यांना म्हणतात जीवाणू. मला केंद्रक, प्रद्रव्यपटलयुक्त पेशी अंगके असतात. यांना म्हणतात प्रोटिस्टा. मी कुजलेल्या कार्बनी पदार्थांवर जगते. हे असतात कवके. माझे प्रजनन बहुधा द्विखंडनाने होते. हे असतात जीवाणू आणि आदिजीव. मी माझ्यासारखी प्रतिकृती निर्माण करतो. हे असतात विषाणू. माझे शरीर निरावयवी आहे व मी हिरव्या रंगाचा आहे. ही असतात शैवाले. स्वाध्यायातील सातवा प्रश्न आहे, अचूक आकृत्या काढून नावे द्या. यातील पहिली आकृती काढायची आहे जीवाणूंचे विविध प्रकार. यासाठी पाठातील एक पॉईंट सात मधील जीवाणूंचे विविध प्रकार दर्शवणारी आकृती काढा. दुसरी आकृती आहे पॅरामेशियम. पाठातील पॅरामेशियमची ही आकृती वहीत काढा. तिसरी आकृती आहे बॅक्टेरियोफेज. मुलांनो, पाठामध्ये बॅक्टेरियोफेज या विषाणूची आकृती दिलेली नाही. ही आकृती इंटरनेटवरून घेतलेली आहे. ही तुम्ही वहीत काढून घेऊ शकता. स्वाध्यायातील आठवा प्रश्न आहे, आकारानुसार पुढील नावे चढत्या क्रमाने लिहा.
दिलेली नावे आहेत जीवाणू, कवक, विषाणू आणि शैवाल. ही नावे चढत्या क्रमाने लिहिण्यासाठी सर्वात लहान आकाराचा सजीव अगोदर घेऊ. तो आहे विषाणू, ज्याचा आकार दहा नॅनोमीटर ते शंभर नॅनोमीटर असतो. यापेक्षा मोठा सजीव असेल जीवाणू, ज्याचा आकार असतो एक मायक्रोमीटर ते दहा मायक्रोमीटर. यानंतर येतील शैवाल आणि कवके, या दोन्हींचा आकार दहा मायक्रोमीटर ते शंभर मायक्रोमीटर असतो. स्वाध्यायातील शेवटचा भाग आहे उपक्रमाचा. यातील पहिला उपक्रम आहे इंटरनेटच्या मदतीने विविध रोगकारक जीवाणू व त्यामुळे होणारे रोग यांचा माहिती तक्ता बनवा. इंटरनेटवर म्हणजेच गुगलमध्ये जीवाणू आणि त्यांमुळे होणारे रोग असे लिहिल्यास जीवाणूंमुळे होणाऱ्या रोगांची माहिती मिळेल. त्यातील काही जीवाणू व त्यांमुळे होणाऱ्या रोगांची नावे खाली दिली आहेत. दुसरा उपक्रम आहे तुमच्या जवळील पॅथॉलॉजी प्रयोगशाळेस भेट द्या व तेथील तज्ज्ञांकडून सूक्ष्मजीव, त्यांच्या निरीक्षण पद्धती व विविध सूक्ष्मदर्शकांविषयी सविस्तर माहिती घ्या. मुलांनो, शिक्षकांच्या किंवा पालकांच्या मदतीने तुम्ही हा उपक्रम करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आपण सजीवसृष्टी व सूक्ष्मजीवांचे वर्गीकरण या धड्याखालील सर्व प्रश्नोत्तरे पूर्ण केलेली आहेत. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आता भेटूयात पुढील पाठाचा स्वाध्याय सोडविण्यासाठी. धन्यवाद.